नुसतंच खोडकिडीचे व्यवस्थापन करून तेवढा फायदा होणार नाही, परंतु खोडकिडींचे व्यवस्थापन केल्यानंतर जी काही कमी झालेले फुटवे आहेत किंवा संख्या कमी झालेली आहे, विरळ पीक झालेलं आहे, ते देखील भरून काढणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा आपण दोन डोस, ती, तीन डोस आपल्याला ऊसामध्ये करत असतो. लागवडीच्या वेळेला एक डोस दिलेला असतो, लागवडीनंतर एक पुन्हा बाळ बांधलेला आणि पक्के बांधलेला, अशा प्रकारे आपण तीन वेळा डोस करतो. परंतु खताचा डोस पिकाला जमिनीत देणं आणि तो डोस पिकानं वापरणं हा दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत त्या. तर जेव्हा आपण रासायनिक खत पिकाला देतोय त्यावेळेला हे आपलं खत दिल्याचं समाधान आपल्याला मिळतं, परंतु कुठले बी रासायनिक खत उपलब्ध स्वरूपामध्ये मुळाच्या मुळाकडे मुळाद्वारे घेणं आणि ते मुळांच्या द्वारे पिकांना मिळणं आणि त्यानंतर मग आपल्याला जी काही चयापचय क्रियामध्ये त्याचा वापर होऊन वेगवेगळे फुटव्याची संख्या असेल, पानांची संख्या असेल, हे वाढायला मदत करणं, म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये या अन्नद्रव्यांचा वापर होणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या महत्त्वाच्या गोष्टीसाठी आपल्याला जी काही बायोलॉजिकल ज्या गरजा असतात किंवा जमिनीमध्ये असणारे जे जीवजीवाणू आहेत त्यांचा महत्त्वाचा रोल आहे आणि ते महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळं याचं प्रमाण किती आहे, याची संख्या किती आहे, याच्या आधारावरती आपल्याला या फुटव्यांची संख्या पुढे जाऊन उपलब्ध होते. तसंच जसं तापमान वाढेल तसं तसं याची संख्या जी आहे ती वरच्या लेअरमध्ये कमी व्हायला चालू होते. त्यावेळेला आपल्याला वापसा अवस्थेमध्ये ठेवणं आणि जमिनीमध्ये जो पा पाण्याचं प्रमाण आहे, पाण्याचं प्रमाण टिकवून ठेवणं, जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही मल्चिंग करणं, मल्चिंग केल्यानंतर जो जमिनीलगतचं तापमान कमी राहतं आणि त्याच वेळेला या सुख जे काही घटक आहे, जीवाणू घटक आहे, त्या जीवाणूंचा वापर करणं, या गोष्टी केल्या तर नक्कीच आपल्याला फुटव्या संख्या वाढवायला मदत होते. आता जीवाणू संख्या जर वाढत असेल तर मग प्रोमॅसिस जी नावाचं जी अन्नद्रव्य आहे, म्हणजे जी काही जीवाणू खत आहे त्यामध्ये ग्लुकोनो ॲसिड बॅक्टेरिया असतात, पी एस बी असतात, के एम बी असतात, म्हणजे जे नत्रस्फुरद बॅक्टेरिया आहेत, नत्र उपलब्ध करणारे, फॉस्फरस उपलब्ध करणारे किंवा पोटॅश उपलब्ध करणारे हे जीवाणू जर जमिनीमध्ये गेले तर नक्कीच आपल्याला फुटव्या संख्या वाढायला मदत होते. कारण हे काही जीवाणू काय करतात तर उपलब्ध असलेला नायट्रोजन तो पिकाला मिळवून देण्याचे काम करतात. जमिनीमध्ये पडलेला जो फॉस्फरस आहे तो तो विरघळवण्यासाठी काम करतात. त्यानंतर आसपास कुठं पडलेला जो पोटॅश असेल तर पोटॅश मुळालगत आणणं की मोबिलाइज करणं की मुळांजवळ आणून देणं हे काम तुम्हाला नक्कीच हेच बॅक्टेरिया करतात आणि हे बॅक्टेरियांचा वापर केला तर नक्कीच आपल्याला फुटव्या संख्या वाढायला मदत होते. त्यासोबतच यांचा वापर ह्युमिक ॲसिडसोबत केला या जीवाणूंचा तर एक प्रकारचे जो ॲसिडिफिकेशनचा पार्ट होतो जमिनीमध्ये, जो वरच्या लेअरमध्ये थोडाफार ॲसिडिटी ॲसिडिटी जी कमी झाले होते, पीएच कमी होतो आणि तो पीएच या ॲसिडमुळे कमी होतो आणि पर्यायानं अन्नद्रव्यांची उपलब्धता फास्ट व्हायला चालू होते. त्यामुळं एक ह्युमिक ॲसिड म्हणजे साधारणतः आर्या बायोलॅबचं प्रोमॅसिस जी एक लिटर आणि सोबत तुम्ही अडीचशे ग्राम ह्युमिक ॲसिड ह्युमिप्रो नावानं जे आहे मार्केटमध्ये उपलब्ध ह्युमिप्रो नाईन्टी एट हे तुम्ही घेतलं आणि दोनशे लिटर पाण्यामधनं ड्रिपनं सोडलं तर नक्की तुम्हाला फुटव्याची संख्या वाढायला मदत होते. आणि अशा प्रकारे फुटव्याची संख्या जर वाढली तर नक्की आपल्याला ऊसामध्ये फुटव्याची संख्या योग्य ठेवून उत्पादनामध्ये वाढ करता येते. साधारणतः चाळीस ते पन्नास हजार ऊस आपल्या एकरामध्ये राहायला पाहिजेत आणि चाळीस ते पन्नास हजार ऊस जर राहिले शेवटपर्यंत तरच आपल्याला चाळीस ते पन्नास हजार ऊसासाठी तेवढेच फुटवे आपल्या ह्यामध्ये पाहिजेत. त्यामुळं एका ह्यामध्ये एका झाडापासून एका कोमापासून साधारणतः आपल्याला आठ ते दहा फुटवे मिळायला पाहिजेत. असं जर नियोजन ठेवलं तर तुम्हाला चाळीस ते पन्नास हजार ऊसांची जी गणित आहे ते बसवता येतं. आणि साधारणतः एक ऊस दोन किलो जर पकडलं तरी चाळीस दोन्ही ऐंशी म्हणजे ऐंशी टनाच्या आसपास आपल्याला उत्पादनामध्ये गणित बसवता येतं. त्यामुळे काळजीपूर्वक संख्या फुटव्याची किती आहे याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रोमॅसिस जी आणि ह्युमिक ॲसिडचा जर डोस दिला तर नक्कीच तुम्हाला संख्या वाढण्यासाठी मदत होते. धन्यवाद.